तर सगळ्यांना Shree Swami Samarth. कसे आहात सगळे? आज आहे आपल्या पारायणाचा पाचवा दिवस आणि इथे प्रसन्न अशी सकाळ झालेली आहे. सूर्य पहा किती छान असा दिसतो आहे आणि माझी सदाफुली पहा किती सुंदर अशी <laughs> बहरलेली आहे. तर सूर्याची कोवळी किरणं धर्तीवर पसरलेली आहेत आणि खूप प्रसन्न वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आता माझी Pooja करून झालेली आहे. Pooja करून झाली की मी घरातली सगळी कामं पटपट आवरून घेते आणि त्यानंतर मग आपली जी नित्यसेवा असते सकाळची आणि त्यानंतर पारायणातील जे अध्यायाचं पठण असतं तर ते करायला बसते. म्हणजे कसं पारायणादरम्यान आपल्याला उठायचं नसतं, तर जे काही घरातलं आपल्याला करायचं असतं काम वगैरे किंवा आपली स्वतःची कामं नित्य जी चाललेली असतात तर ते सगळं आवरून घेऊनच मग आपल्या अध्यायासाठी पठण करण्यासाठी बसायचं. तर अशा प्रकारे माझं सगळं काम वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि आता मी आपल्या पारायणाचा पाचवा दिवस आहे, तर पाचव्या दिवशी जे काही अध्याय आपल्याला वाचायचे आहे तर ते वाचायला बसणार आहे. तर तत्पूर्वी मी इथे धूप दीप नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी वाचायला बसणार आहे. जर तुमचं नैवेद्य म्हणजे बनवून झालेलं नसेल, म्हणजे तुम्ही जे काही खाणार आहात ते, तर ते पारायणाच्या नंतर तुम्ही दाखवलं तरी चालतं. तर माझं झालेलं आहे लवकर करून, त्याच्यामुळे मी आता इथे नैवेद्य दाखवून घेते आहे. आणि मनामध्ये कुठलीही शंका नसावी, कारण आपण श्रद्धा आणि विश्वास ठेवून सगळं काही करत असतो आपल्या ईश्वराची सेवा, तर मनापासून करायचं सगळं. नित्यसेवा जेव्हा आपण करतो सकाळची, तर त्यावेळेस सकाळच्या आरत्याही महत्त्वाच्या असतात. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या आरत्यांबद्दल माहिती दिलेली आहे. आरत्या आहेत तर त्या आरत्या मी वाचून घेते नेहमी. आपल्या Swami समर्थांची, गणपतीची, नारायणाची, दत्तात्रेयांची, गायत्री देवीची अशा आरत्या असतात. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि चंद्रसुद्धा दिसतो आहे पहा. आता मी मंदिरामध्ये चाललेली आहे. तर पहिला आम्हाला मंदिर जे आमच्यापासून जवळ आहे ते आहे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर. तर तिथे आम्ही आलो आहोत दर्शन घ्यायला. इथे या मंदिरामध्ये सुद्धा 7 दिवसाचं पारायण होतं, हरिनाम सप्ताह होता, पण मला त्या दरम्यान जायला मिळालं नाही. असो, सगळी स्वामींची इच्छा.
पण आज दर्शनाचा मुहूर्त आलेला आहे आणि मी दर्शन घ्यायला आलेली आहे. तर इथे मनोभावे देवाला नमस्कार केला. बरीच मंदिरं आमच्या घरापासून जवळच आहेत. अगदी म्हणजे म्हणतात ना, आपण चालतही जाऊ शकतो, पण मला पुन्हा संध्याकाळच्या नित्यसेवेला बसायचं होतं म्हणून आम्ही बाईकवरून गेलो. तर हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर देखील खूप छान असं आहे आणि मुंबई गोवा हायवेला लागूनच आहे. तुम्ही खेडमध्ये राहत असाल किंवा कोकणात राहत असाल कुठेही, तर हे मंदिर तुम्हाला नक्कीच दिसलं असणार मुंबई गोवा हायवेवरून जाताना, जे भरणे नाका येथील जवळच आहे. तर आता इथून मी दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जात आहे. तर इथे मला एक हे रोप दिसलं झाड फुलांचं, तर खूप छान असं झाड होतं, त्याच्यामुळे तिथेही मी थोडंफार शूटिंग घेतलं, कारण कापूस कसा असतो तर तशी ही फुलं होती. दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये आता आलेली आहे आणि हे दत्तगुरूंचं मंदिर माझ्या हृदयाच्या अगदी जवळचं आहे. त्यामागची ही बरीच मोठी कहाणी आहे, नंतर कधीतरी आपण बोलूयाच. पण इथे आल्यावर तुम्हाला अगदी शांत वाटतं, मन प्रसन्न होतं आणि आपल्या जीवनातील जी काही दुःख असतात, संकटं असतात, तर तिला सामोरं जाण्याचं बळ आपल्याला दत्तगुरू नक्कीच देतात. पण मनामध्ये तशी श्रद्धा हवी, विश्वास हवा आणि दत्तगुरूंप्रती भक्ती हवी. तर इथे मी आरती केलेली आहे आणि पाया वगैरे पडलेली आहे, नतमस्तक झाली आहे आणि प्रार्थना केली आहे की पारायणाच्या दरम्यान जे काही असेल संकट, दुःख, तर ते सगळं निवारण होऊ दे त्यांचं आणि सगळं व्यवस्थित पार पडू दे. तर अशा पद्धतीने आजचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जाणार.
तर आता माझी संध्याकाळची नित्यसेवा झालेली आहे आणि आम्ही मंदिरातून आज आलेलो आहोत दर्शन घेऊन. दत्तगुरूंचे दर्शन घेतले, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात गेले होते, तर ते सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.